मिथुन राशी, तुम्ही कितीही उद्ध्वस्त झाला असला तरी आता धमाकेदार एंट्री होणार. गुरु सात मोठे आशीर्वाद देतील. नमस्कार, Life Predictor या युट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मिथुन राशीच्या प्रिय व्यक्तींनो, गेल्या काही महिन्यांचा प्रवास तुमच्यासाठी सोपा नव्हता. जीवनात अचानक आलेल्या बदलांनी आणि अडथळ्यांनी तुम्हाला हादरून टाकले. काहींची आर्थिक घसरण झाली, काहींच्या नात्यांमध्ये दुरावा आला, तर काहींनी आरोग्याच्या समस्या झेलल्या. आत्मविश्वास ढासळला आणि स्वप्न पाहण्याची ताकदही कमी झाली. जणू सगळं हातातून निसटून जात आहे अशी भावना मनात घर करून बसली. पण लक्षात ठेवा, जीवन म्हणजे फक्त पडणे नाही, तर पडल्यावर पुन्हा उठणे हेच त्याचं खरं सौंदर्य आहे. अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा तुमच्यासाठी केवळ एक तारीख नाही, तर नशिबाचा टर्निंग पॉइंट आहे. या दिवशी देवगुरु बृहस्पती तुमच्या राशीवर आपल्या दिव्य किरणांची बरसात करतील. त्यांच्या शुभदृष्टीने तुमच्या आयुष्यात पुन्हा प्रकाश येईल. हा काळ तुम्हाला केवळ सावरून उभं करणार नाही, तर तुमच्यात असा आत्मविश्वास भरेल की तुम्ही केवळ हरवलेलं परत मिळवणार नाही, तर त्यापेक्षा जास्त उंची गाठाल. जिथे इतरांना वाटेल की हा माणूस संपला, तिथे तुम्ही तुमच्या धमाकेदार पुनरागमनाने सगळ्यांना थक्क कराल. हाच तो क्षण आहे जेव्हा तुमचं आयुष्य नव्या मार्गावर, नव्या जोमाने आणि नव्या स्वप्नांसह पुढे जाईल. आर्थिक उन्नती आणि स्थैर्य. अठरा ऑगस्ट नंतर तुमच्या आर्थिक नशिबात बदल घडवणारी लाट येईल. जे पैसे महिन्यांपासून अडकून पडले होते ते अचानक मिळतील. व्यवसाय करणाऱ्यांना मोठ्या क्लायंटशी डील करण्याची देखील संधी मिळेल, तर नोकरी करणाऱ्यांना बढती किंवा बोनसची शक्यता वाढेल. गुंतवणुकीतून चांगला नफा मिळेल आणि घरातील आर्थिक ताण कमी होईल. काही जणांना पूर्वी गमावलेली मालमत्ता किंवा हक्काचा हिस्सा परत मिळण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये झेप. देवगुरु तुमच्या करिअरच्या आकाशात नवी दारे उघडतील. जे प्रयत्न अनेक वर्षापासून अपयशी ठरत होते त्यात आता यश मिळेल. नोकरीत उच्च पदस्थ व्यक्तींचा पाठिंबा मिळेल. सरकारी कामकाजात अडकलेले प्रकल्प मंजूर होतील. परदेशात नोकरी किंवा शिक्षणासाठी जाण्याची देखील संधी निर्माण होईल. काही जणांना अचानक नामांकित कंपनीकडून ऑफर देखील या काळात येऊ शकतात. नातेसंबंधांमध्ये सौहार्द. गेल्या काळात नातेसंबंधांमध्ये आलेला दुरावा, गैरसमज आणि कटुता आता हळूहळू नाहीशी होईल. हरवलेले जुने मित्र किंवा नातेवाईक पुन्हा तुमच्या आयुष्यात परत येतील. वैवाहिक आयुष्यात शांतता आणि प्रेम वाढेल. अविवाहितांसाठी योग्य जोडीदार शोधण्याच्या प्रयत्नात यश मिळेल. प्रेमसंबंधात गैरसमज दूर होऊन नवीन नव्या नात्याने ही सुरुवात होईल.
आरोग्यात देखील सुधारणा होईल. आधीच्या काळात आलेल्या आरोग्याच्या समस्या आता हळूहळू कमी होतील. शरीरात ऊर्जा वाढेल आणि थकवा कमी होईल. मानसिक तणाव, नैराश्य किंवा अनिद्रेपासून सुटका होईल. व्यायाम, योग आणि ध्यान करण्याची देखील तुम्हाला प्रेरणा मिळेल. काही जुनाट आजारातून सुद्धा पूर्ण बरे होण्याची संधी आता मिळणार आहे. मानसिक धैर्य आणि आत्मविश्वास यांच्यात लक्षणीय वाढ होईल. देवगुरूच्या कृपेने तुमच्या मनातील भीती आणि असुरक्षितता आता नाहीशी होणार आहे. मोठे निर्णय घेण्याची हिंमत निर्माण होईल. ज्या गोष्टींची भीती वाटत होती त्या आता सहज पार पडतील. तुमच्या व्यक्तिमत्वात असं तेज येईल की लोक तुमच्याकडे आदराने आणि विश्वासाने पाहतील. पराभवानंतर उभं राहून जिंकणाऱ्याचं समाधान आता तुम्हाला मिळणार आहे. आध्यात्मिक प्रगती आणि आशीर्वाद. हा काळ फक्त भौतिक यशासाठीच नाही तर आध्यात्मिक उन्नतीसाठीही देखील तितकाच महत्वाचा आहे. प्रार्थना, जप, ध्यान यामुळे मन स्थिर होईल. गुरुवारच्या दिवशी केलेल्या दानधर्माचे फळ तुम्हाला लवकर मिळेल. देवगुरूच्या कृपेमुळे तुम्हाला जीवनातील खऱ्या अर्थांचा आणि तुमच्या जन्माचे उद्दिष्ट समजेल. तुम्ही ज्या मार्गावर चालत आहात तो तुमच्या आध्यात्मिक प्रवासाचाच भाग आहे हे आता तुम्हाला जाणवणार आहे. प्रवास आणि नवे अनुभव तुम्ही आता अनुभवणार आहात. नवीन ठिकाणी जाण्याची, जग पाहण्याची आणि नवे अनुभव घेण्याची संधी मिळेल. धार्मिक यात्रा, तीर्थक्षेत्र भेट किंवा परदेश प्रवासाची शक्यता आहे. काही जणांना करिअर किंवा शिक्षणाच्या निमित्ताने दीर्घ प्रवास करावा लागेल. या प्रवासातून नवे संकल्प, नवे मित्र आणि नवे विचार मिळतील, जे तुमच्या आयुष्याला पुढच्या टप्प्यावर नेऊन पोहोचवतील. आता तुम्हाला विशेष काळजी काय घ्यायची आहे? देवगुरूचा आशीर्वाद मिळणं हे भाग्याचं लक्षण असलं तरी चुकीच्या निर्णयांनी किंवा उगाचच्या घाईगडबडीने हा फायदा कमी होऊ शकतो. अठरा ऑगस्ट नंतर मिळणाऱ्या संधीचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी खालील बाबीमध्ये तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. आर्थिक निर्णयांमध्ये अतिउत्साह तुम्हाला टाळायचा आहे. अचानक मिळालेल्या पैशांमुळे खर्च वाढण्याची देखील शक्यता येऊ शकते. मोठ्या गुंतवणुकीपूर्वी नेहमीच मोठ्यांचा सल्ला घ्या. नवे व्यवसाय सुरू करताना कागदपत्रे व करार नीट तपासून पहा. भूतकाळातील कटू अनुभव अंगावर ओढून घेऊ नका. जुने गैरसमज किंवा वाद पुन्हा उकरून काढल्यास नव्या नात्यांवर याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. ज्या लोकांनी तुमचं नुकसान केलं त्यांच्याशी सावध अंतर ठेवणे तुमच्यासाठी तितकेच महत्वाचे आहे. आरोग्याकडे दुर्लक्ष करणे आता तुम्ही टाळा. आरोग्य सुधारले तरी आहार, व्यायाम आणि दिनचर्या विसरू नका.
प्रवास किंवा कामाच्या व्यस्ततेमुळे झोप कमी होणार नाही ना, याची देखील आता तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. वेळ आणि ऊर्जा योग्य ठिकाणी वापर करा. सर्व संधी एकाच वेळी स्वीकारण्याचा अतिमोह, अतिउत्साह टाळा. जे काम तुमच्या उद्दिष्टांशी जुळतच नाही त्या कामावर तुमचा वेळ वाया घालवू नका. या काळात अहंकार टाळा. यशामुळे अहंकार वाढल्यास मित्र, कुटुंब आणि सहकारी यांच्याशी नातेसंबंध ताणले जाऊ शकतात. नम्रता आणि कृतज्ञता जपल्यास देवगुरूचा आशीर्वाद अधिक काळ टिकतो. गुपित गोष्टी योग्य ठिकाणीच तुम्ही शेअर करा. सर्वांशी तुमच्या योजना किंवा आर्थिक माहिती उघड करू नका किंवा प्रत्येकालाच त्याबद्दल माहिती देत बसू नका. काही गोष्टी गुप्त ठेवणेच हाही एक यशाचाच भाग असतो. यानंतर पाहूया काही शुभ उपाय. देवगुरूचा आशीर्वाद अधिक काळ टिकवून ठेवण्यासाठी आणि शुभ फलाची तीव्रता वाढवण्यासाठी काही सोपे पण प्रभावी उपाय आता मी तुम्हाला सांगणार आहे. हे उपाय केवळ धार्मिक दृष्टिकोनातून नाही, तर मानसिक स्थैर्य आणि सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी देखील या उपायांचा उपयोग तुम्हाला होऊ शकतो. गुरुवारची विशेष साधना. गुरुवारच्या दिवशी पिवळा रंग आपल्या कपड्यांमध्ये नक्की वापरा. पिवळी वस्त्र, पिवळा रुमाल किंवा पिवळा स्कार्फ, पिवळ्या फुलांचा विशेषतः झेंडू देवगुरूंना हार अर्पण करा. शक्य असल्यास गुरुवार उपास करा आणि केवळ पिवळ्या रंगाचे पदार्थ म्हणजे चना डाळ, बेसनाचे पदार्थ, केळी यांचे सेवन करा. ओम गुरुवे नमः हा आहे मंत्र जप. दररोज सूर्योदयाच्या वेळी पूर्वेकडे तोंड करून ओम गुरुवे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. हा मंत्र जपताना मनात स्वतःसाठी एखादं स्पष्ट उद्दिष्ट ठेवा. आर्थिक स्थैर्य, करिअर प्रगती, नात्यांमध्ये सौहार्द किंवा आरोग्य सुधारणा. दान धर्माचे महत्त्व. गुरुवारच्या दिवशी गरीब ब्राह्मण किंवा विद्यार्थ्यांना चना डाळ, केळी, पिवळा कापड किंवा हळद दान करा. विद्यार्थ्यांना मोफत साहित्य शिक्षण किंवा पुस्तके द्या. यामुळे बृहस्पतीची कृपा वाढते. पिंपळाच्या झाडाखाली दीपदान. गुरुवारी किंवा शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावा. पिंपळाच्या झाडाभोवती सात प्रदक्षिणा घाला आणि मनात देवगुरूंना आपली कृतज्ञता व्यक्त करा. घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवा. घराच्या ईशान्य कोपऱ्यात म्हणजेच उत्तर पूर्व पिवळ्या रंगाचा कपडा किंवा शुभ प्रतीक स्वस्तिक, ओम हे ठेवा. दर गुरुवारी घरात गंध, धूप किंवा गूळ, तूप यांचा सुगंध पसरवा.
गुरुग्रंथाचा अभ्यास. बृहस्पती ज्ञान आणि विद्वत्तेचे कारक आहेत, त्यामुळे रोज दहा मिनिटे धार्मिक किंवा प्रेरणादायी ग्रंथ वाचा. हे वाचन तुमचं मन शांत ठेवेल आणि योग्य निर्णय घेण्याची देखील तुमची यामुळे क्षमता वाढेल. संत महात्म्यांचा आशीर्वाद नेहमीच घेत राहा. गुरुवारच्या दिवशी एखाद्या धार्मिक स्थळी, मठात किंवा मंदिरात तुम्ही जाऊ शकता. त्यानंतर तिकडे गेल्यानंतर काही साधू किंवा संत यांचा आशीर्वाद नक्की घ्या. त्यांच्या पायाला स्पर्श करून आपल्या मनातल्या इच्छा त्यांच्याकडे व्यक्त करा. हे श्रद्धा आणि गुरुकृपा वाढवण्यासाठी महत्वाचे आहे. मिथुन राशीच्या प्रिय व्यक्तींनो, गेल्या काही महिन्यात तुम्ही ज्या अडचणी, ताणतणाव आणि संघर्षाचा सामना केला त्याने तुमचं मन, शरीर आणि आत्मा थकला असेल. पण लक्षात ठेवा, जीवनातील प्रत्येक कठीण काळ हा पुढच्या सुवर्ण काळासाठीची एक मोठी तयारी असते. अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा दिवस तुमच्या आयुष्यातील तोच टप्पा आहे जिथून सगळं नव्याने सुरू होणार आहे. देवगुरूंची कृपा मिळणं म्हणजे केवळ नशिबाचा बदल नाही, तर ती एक आध्यात्मिक जागृती असते. हा काळ तुम्हाला केवळ पैसा, यश आणि सुख देणार नाही, तर तुमच्या आत्मविश्वासात, धैर्यात आणि श्रद्धेत एक नवं प्राण फुंकणार आहे. तुम्ही पडून पुन्हा उठण्याची ताकद काय असते हे तुम्हाला आता प्रत्यक्ष जाणवेल. हा काळ तुमच्या मेहनतीला फळ देईल, तुमच्या प्रामाणिकपणाला मान मिळवून देईल आणि तुमच्या संयमाचं सोनं करेल. जे लोक तुम्हाला कमी लेखत होते तेच तुमच्या यशाची दाद देतील. जिथे तुम्हाला स्वतःवर विश्वास नव्हता तिथे आता तुम्ही इतरांना प्रेरणा द्याल. म्हणूनच या नव्या सुरुवातीला केवळ पुनरागमन म्हणून पाहू नका. हा तुमच्या आयुष्याचा सुवर्ण अध्याय आहे, ज्यात प्रत्येक पानावर विजय, आनंद आणि समाधान लिहिलं जाणार आहे. देवगुरूंचा आशीर्वाद आणि तुमचा निर्धार हे दोन्ही मिळून तुम्हाला त्या उंचीवर नेतील जिथे तुम्ही नेहमीच पोहोचण्याची स्वप्न पाहिली होती. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयी माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.